चार्ज फ्रेम आज झाला आहे. तर माझी प्रतिक्रिया अशी आहे पहिली की आता आरोप निश्चिती झालेली आहे, तर लवकरच आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि देशमुख कुटुंबियाला आणि या लढाईत सगळे जे पीडित कुटुंब होतं आमचं देशमुख कुटुंब, सगळं गाव आणि ज्या पद्धतीने या सगळ्या लोकांनी या न्यायाच्या बाजूनं उभा राहिले त्या सगळ्या लोकांना न्याय पाहिजे आणि तेवढीच आमची सुरुवातीपासून मागणी आहे. आम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत आत्तापर्यंत आहोत. लवकरात लवकर आज चार्ज फ्रेम झाला आहे, आरोप निश्चिती झाली आहे, तर लवकरात लवकर आरोपींना फाशी होणं ही माझी प्रतिक्रिया आहे.
मात्र कोर्टाच्या समोर ज्यावेळेस दोष वाचून दाखवण्यात आले, चार्ज ड्राफ्ट वाचून दाखवण्यात आला, त्यावेळेस आरोपींनी डिनाय केलेला आहे आणि आरोपींची जी भाषा होती ती देखील तुम्ही सर्वांनी ऐकली.
त्याबद्दल मी आत्तापर्यंत बोललो नाही, मला तसं बोलता येत नाही जे काही कोर्टात होतं आहे ते, कारण ते मेरिटचे विषय आहेत, ते सगळे वकील साहेब बोलतात. परंतु ह्याच्यातून एक सगळ्यांना जे काही स्पष्टीकरण भेटलेलं आहे, पत्रकार बंधू सगळे तुम्ही मध्ये असतात, जे माझ्या भावाला संपवलं ह्या आसुरी वृत्तीनं, त्या आसुरी वृत्तीचा कुठंही त्याची बाजू मांडणारे आणि आरोपी ह्याच्यामध्ये कुठलाच फरक नाही. त्या आसुरी आनंद घेण्यासाठी वारंवार वकील बदलून जे काय पेनड्राईव्ह मागणी करतात त्यांचे ते राईट आहेत, मागू द्या. परंतु तो जरी विचार केला निसता, ज्याच्या मनामध्ये हृदय आहे माणसाच्या, त्या माणसाला त्याचा विचार जरी केला तरी ते असं थक्क होतं जे मन, त्या मनाला प्रत्येक वेळेस आमच्या एवढ्या वेदना झाल्या, कारण का प्रत्येक वेळेस नवीन वकील नवीन पेनड्राईव्ह ते त्यांचे राईट आहे, त्याबद्दल आपले मला बोलण्याचा अधिकार नाही. परंतु ज्या आसुरी वृत्तीनं माझ्या भावाला संपवलं तेच रिपीट रिपीट बघण्याचं जे यांचा अट्टास होता, त्याहून ही गोष्ट समजते की आरोपी आणि समर्थन त्यांचं करणारे ह्यांच्यामध्ये कुठलाही फरक नाही.
मात्र हे सगळं संपूर्ण प्रकरण होत असताना आज उज्ज्वल निकम साहेब देखील उपस्थित होते आणि कोर्टाने देखील आज चार्ज फ्रेम केलेला आहे. पण आरोपींनी अनेक फॅक्ट वापरल्या गेल्या, अनेक वेळा वकील बदलणं असेल, डिले करणं असेल, परत पुराव्याच्या अनुषंगाने सुनावणी पुढच्या वेळेस हे करा, रिक्वेस्ट करा, विनंती करा, हे नेमकं आजचं मरण उद्यावरती ढकलण्याच्या अनुषंगाने होतं का? नेमकं या संदर्भात जी त्यांची प्रॅक्टिस होती त्या संदर्भात काय तुम्ही?
आमच्या सगळ्याच्या हिशोबानं तेच होतं, आजचं मरण उद्या ढकलण्यात येत होतं. परंतु ह्याच्यातून एक गोष्ट जे आपलं महाराष्ट्राचं सरकार आहे, मुख्यमंत्री साहेब आहेत, ह्या सगळ्या प्रकरणाहून त्यांना एक गोष्ट जाणवली असेल की हे न्यायालयाला एवढं चॅलेंज करतात, तर जे इथलं प्रशासन आहे, मग ते पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल किंवा विविध हे जे प्रशासन आहेत, ते हे प्रशासन हे सगळे खंडणीखोर लोक कशा पद्धतीनं म्हणजे इथं त्याची वागणूक किंवा जी ट्रीट करत होते सगळ्या गोष्टी त्या कशा प्रकारे असतील याची त्यांना मुख्यमंत्री साहेबांना एक कल्पना आलेली असेल.
मात्र कुठेतरी आता न्याय मिळण्याच्या दृष्टिकोनातून जो मार्ग आहे तो झालाय का आणि दिलासा मिळतो थोडा?
नाही, लवकरच न्याय मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि मुख्यमंत्री साहेब असतील, सगळी सिस्टीम असेल, देशमुख कुटुंबियाला शब्द आहे आणि सगळे एव्हिडन्स आहेत, ते वेळोवेळी जे काही वकील आहेत, सरकारी वकील आहेत, निकम साहेब आहेत, कोल्हे साहेब आहेत आणि सगळी टीम आहे आयोची. त्यामुळं आम्हाला तीच अपेक्षा आहे, आम्हाला न्याय मिळावा लवकरात लवकर, त्याची म्हणजे लवकरात लवकर ही सगळी गोष्ट होऊन आम्हाला न्याय मिळावा.
दोष मान्य नाहीत असं म्हणत असताना सर्व आरोपींचा जो आवाज होता, देहबोली होती, भाषा होती, ती कशा पद्धतीने होती आणि त्यावरती काय प्रतिक्रिया?
नाही, त्याचे म्हणजे पश्चाताप झालेल्या गोष्टीचा हे बिलकुल आत्ता पण मागं पण सांगितलं तुम्हाला की झालेल्या गोष्टीवर पश्चाताप किंवा माणसाच्या आयुष्यामध्ये ज्या काही चुका होतात त्या चुका जर असल्या तर ते मान्य करून माणूस पुढं चालला तर त्या माणसाला कुठंतरी स्वीकारलं जातं. परंतु ह्याच्यामध्ये आरोपी आणि आरोपीची बाजू मांडणारे या लोकांना कुठंही या गोष्टीचा पश्चाताप नाही, कुठंही या गोष्टीला हे इतके अमानवीय आहेत की ह्यांच्या शरीरामध्ये हृदय नावाचा विषय मला आज तरी वाटतंय सगळी परिस्थिती बघून की नाही, यांना फक्त आता काही गोष्टी बोलता येत नाहीत, त्या गोष्टी झाल्या की बाकीचं लोकांच्या जीवाचं, निष्पाप लोकांचं कुठलंही देणं घेणं नव्हतं, हे परत एकदा सिद्ध झालं.
Walmik Karad हे या कटामध्ये संपूर्ण सहभागी आहेत असं देखील आज ड्राफ्टमध्ये करण्यात आलं आहे. नेमका मास्टर माइंड या संपूर्ण प्रकरणात आतापर्यंत कोण तुम्हाला आढळलं?
नाही, मुख्य आरोपी आणि जे मास्टर माइंड आहे ते सगळं पुराव्यानिशी सिद्ध झालेलं आहे, सिद्ध केलेलं आहे, तपासातून ते पुढं आलेलं आहे. कारण तपास नेमणं आणि तपास पूर्ण होणं ह्याच्यामध्ये फरक असतो. ज्यावेळेस तपासी अधिकारी येतात त्यावेळेस माहीत नसतं झालेलं प्रकरण काय आहे, परंतु ज्यावेळेस चार्जशीट दाखल केलं त्याच वेळेस मुख्य आरोपी कोण आहे, 2 नंबरचा आरोपी कोण आहे, 1 ते 7 आरोपी कोण आहेत, हे जी टीम होती CID SITची त्यांनी सगळं चार्जशीट हे न्यायालयात दिलेलं आहे आणि त्याप्रमाणेच ही सगळी कार्यवाही चालू आहे.
संघटित गुन्हेगारीचा जो प्रमुख आहे तो सुदर्शन घुले आहे असं मान्य कोर्टाचं म्हणणं.
आता त्या सगळ्या गोष्टी खरंच मला म्हणजे मी बोलणं अपेक्षित नाही, मला स्वतःकडून हे न्यायालयाचे विषय आहेत सगळे, परंतु त्या टोळीचा प्रमुख कोण आणि त्या टोळीचा मालक कोण आणि टोळी चालवत होता कोण हे सगळं आयोनी सगळं पुढं सिद्ध केलेलं आहे, तेच खरं आहे, त्याचे सगळे पुरावे आहेत आणि ते वेळोवेळी न्यायालयाला ते सादर करतील.
ओके.
Thank you.